कि मराठी मेरी मातृभूमि, मेरी माँ है, तो उत्तर भारत मेरी मौसी है.
शिंदे गटाच्या नेत्याचा मराठी भाषेवरून आक्षेपार्ह वक्तव्य. मुंबईच्या राजकारणात सध्या एका आमदाराच्या वक्तव्याने अक्षरशः आग लावली आहे. विचार करा, महाराष्ट्रात राहून जर एखादा राजकीय नेता जाहीरपणे म्हणाला मराठी माझी आई आहे आणि आई मेली तरी चालेल, मात्र मावशी मरायला नाही पाहिजे, हा धक्कादायक आणि वादग्रस्त विधान कोणा परप्रांतीय नेत्याचं नाही, तर खुद शिवसेना शिंदे गटाचे आमदार प्रकाश सुर्वे यांचं आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर मराठी अस्मितेचा मुद्दा तापलेला असताना सुर्वे यांनी केलेले हे वक्तव्य शिंदे गटासाठी राजकीय आत्महत्या ठरू शकतं का? या वक्तव्यामुळे मनसे आणि ठाकरे गट यांना आयात कोलीत का मिळालंय आणि मुंबईत मराठी विरुद्ध अमराठी वादाचा पुढचा महाभारत काय असेल, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. हा वादग्रस्त प्रसंग आहे एका सार्वजनिक कार्यक्रमातला. आमदार प्रकाश सुर्वे बोलत होते आणि त्या फ्लोमध्ये त्यांनी मराठी अस्मिता आणि उत्तर भारतीय समाजाबद्दल एक अत्यंत भावनिक आणि राजकीयदृष्ट्या स्फोटक विधान केलं. मराठी माझी आई आहे तर उत्तर भारत माझी मावशी आहे. आई मेली तरी चालेल, मात्र मावशी मरायला नाही पाहिजे.
मैं कहना चाहता हूँ कि मराठी मेरी मातृभूमि, मेरी माँ है, तो उत्तर भारत मेरी मौसी है. और एक बार माँ मर गई तो चलेगा, लेकिन मौसी मरना नहीं चाहिए, क्योंकि मौसी ज्यादा प्यार करती है.
मुंबईमध्ये जिथे मराठी माणसाचा मुद्दा अत्यंत संवेदनशील आहे, तिथे आई मेली तरी चालेल हे शब्द उच्चारणे म्हणजे थेट राजकीय स्फोटक विधान करणे आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर जेव्हा प्रत्येक मराठी मतासाठी चढाओढ आहे, तेव्हा हे विधान म्हणजे शिंदे गटाच्या अडचणीत मोठी भर आहे. हे म्हणजे निवडणुकीच्या शेवटच्या ओव्हरमध्ये तुम्ही स्वतःच्याच पायावर बॅट मारून हिट विकेट आउट झाल्यासारखं आहे. आमदार प्रकाश सुर्वे यांनी केलेले हे विधान अत्यंत संवेदनशील आणि राजकीयदृष्ट्या धोकादायक मानले जात आहे. आई आणि मावशीची तुलना करून त्यांनी आई मेली तरी चालेल असे थेट म्हणणे मराठी भाषिक मतदारांमध्ये तीव्र रोष निर्माण करणारे आहे. या वक्तव्यावर पहिली आणि तीव्र प्रतिक्रिया मनसे नेते नयन कदम यांनी दिली. त्यांनी सुर्वे यांचा व्हिडिओ शेअर करत म्हटले, मागा ठाण्याच्या मराठी माणसाने हा आमदार निवडून दिला आहे का? मराठी मेली तरी चालेल, स्वतःच्या आईला मारून युपीची मावशी जगवतो हा. यातून मनसेने सुर्वे यांच्यावर थेट मराठी अस्मितेशी गद्दारी केल्याचा आरोप केला आहे.
मुंबईत मराठी माणसांच्या मतांवर आपले राजकारण उभे करणाऱ्या शिवसेनेच्या शिंदे गटाच्या एका आमदाराने असे विधान करणे त्यांच्यासाठी मोठी राजकीय अडचण घेऊन आली आहे. सुर्वे यांनी केलेले हे विधान अशा वेळी आले आहे जेव्हा महाराष्ट्रात मराठी भाषेचा मुद्दा चांगलाच तापलेला आहे. आपण पाहिलं, गेल्या काही दिवसांपूर्वी केंद्र सरकारने हिंदी भाषेची सक्ती करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी ठाकरे बंधूंनी म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येत तीव्र विरोध केला. मराठी जनतेने रस्त्यावर उतरून आंदोलन केले आणि या जनरेट्यामुळे अखेरीस सरकारला हा निर्णय मागे घ्यावा लागला. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या राजकारणात मराठी आणि अमराठी मतदारांचे ध्रुवीकरण नेहमीच महत्त्वाचे ठरते. मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे दोन्ही पक्ष मराठी अस्मितेचे प्रमुख दावेदार आहेत. सुर्वे यांच्या विधानामुळे मनसे आणि ठाकरे गटाला शिंदे गटावर हल्ला करण्यासाठी आयते कोलीत मिळाले आहे. ते आता शिंदे गटावर मराठी विरोधी असल्याचा थेट आरोप करू शकतात. प्रकाश सुर्वे यांचे हे विधान शिंदे गटासाठी मोठा राजकीय आत्मघात ठरू शकतो. यामुळे तीन मोठे परिणाम दिसू शकतात. सर्वप्रथम मराठी मतदारांची नाराजी. मुंबईतील मराठी मतदार जो शिवसेनेचा मूळ आधारस्तंभ मानला जातो तो यामुळे शिंदे गटापासून दुरावण्याची शक्यता आहे. ठाकरे गट हा मुद्दा अत्यंत आक्रमकपणे वापरून मराठी मतदारांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न केले. मग मनसेला फायदा. राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील मनसेसाठी हा एक सुवर्ण काळ ठरू शकतो. मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर मनसे पुन्हा एकदा आपले वर्चस्व सिद्ध करण्याचा प्रयत्न करेल. सुर्वे यांच्या विधानामुळे मनसेला मराठीचा एकमेव रक्षक म्हणून उभे राहण्याची संधी मिळाली आहे. मग अमराठी मतांचे ध्रुवीकरण. सुर्वे यांच्या विधानामुळे एका बाजूला मराठी मतदार दुरावले तरी दुसऱ्या बाजूला उत्तर भारतीय मतदारांमध्ये त्यांच्याबद्दल सकारात्मक संदेश गेला आहे, ज्यामुळे ते अमराठी मतांचे ध्रुवीकरण करू शकतात. मात्र हे तोलाईचे राजकारण शिंदे गटासाठी जोखमीचे आहे. प्रकाश सुर्वे यांनी केलेले हे विधान भाजप शिंदे गटाच्या युतीला मुंबई महापालिका निवडणुकीत अडचणीत आणणारं ठरणार हे स्पष्ट आहे. विरोधी पक्ष आता या विधानाला मराठी माणसाचा अपमान म्हणून प्रोजेक्ट करणार. प्रश्न केवळ एका वक्तव्याचा नाही, प्रश्न आहे मुंबईच्या अस्मितेचा. शिंदे गट आता या वादावर काय स्पष्टीकरण देतो? आमदार सुर्वे माफी मागून विषय संपवणार की वाद आणखी वाढणार? हे सर्व पाहण्यासाठी आणि BMC निवडणुकीच्या रणधुमाळीतील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही काय करू शकता? तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Bol MH आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.